नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत हिरव्या वाटाण्याची झणझणीत अशी सोप्या पद्धतीने सुकी भाजी. इथे लागणार आहे आपल्याला हिरवा वाटाणा सोलून घेतलेला आहे. दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहे. एक लाल रंगाचा टोमॅटो तोही कापून घेतला आहे आणि वाटणासाठी लसूण आणि हिरव्या मिरच्या. सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवून निसून घेतलेला वाटाणा छान परतून घ्यायचा आहे. इथे वाटाणा तेल न घालता परतून घ्यायचा आहे. तेल घातल्यामुळे वाटाण्याचे दाणे कढईच्या बाहेर तडतड उडतात. एखादा मिनटं वाटाणा परतून झाला की त्यामध्ये घालायचे लसूण आणि हिरव्या मिरच्या. लसूण आणि हिरव्या मिरच्या ही थोडे डाग पडूपर्यंत छान परतून घ्यायचे आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. आता हे कढईतून काढून घेऊन थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहे. तुम्ही खलबत्त्यात कुटूनही घेऊ शकता. आता पुन्हा गॅसवरतीच कढई ठेवून त्यामध्ये दोन उबळ्या तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये घालायची मोहरी, एक चमचा जिरे. आता घालायचे आहे दोन मध्यम आकाराचे कापून घेतलेले बारीक कांदे. कांदाही लालसर तांबूस रंगाचा होईपर्यंत छान परतायचा आहे. कांदा परतला की त्यात घालायचा आहे लाल टोमॅटो, तोही बारीक चिरून घेतला आहे. टोमॅटो हा थोडासा नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटोही छान परतून होत आहे. त्यामध्ये घालायचं आहे आता थोडं लाल तिखट. इथे मी कलरची काश्मीरी मिरची घातली आहे. त्यानंतर घालायचे धनापूड, थोडीशी हळद. हे मसालेही छान परतून घ्यायचे आहे. त्यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ. वाटणात आपण हिरव्या मिरच्या घातल्या आहे, त्यामुळे कलरसाठी लाल तिखट वापरला आहे. आता घालायचं आहे वाटाणा. हे पण यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाण्याचा वापर बिलकुलही करायचा नाही, त्यासाठी दोन मिनटे वाफवून घेऊ ताट ठेवून. ताट काढल्यानंतर त्यामध्ये घालायची आहे भरपूर सारी कोथिंबीर. कोथिंबीर मिक्स केल्यानंतर झाली आपली झणझणीत अशी वाटाण्याची भाजी तयार. तुम्ही पण या पद्धतीने भाजी करून मुलांना दिली ना तर मुले आवडीने खातात. तुम्हाला ह्या माझ्या साध्या आणि सोप्या रेसिपी कशा वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. अशीच नवीन रेसिपी पुन्हा पाहण्यासाठी भेटू. Bye bye.